नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. जायखेडा परिसरात मोटार चोरीची दुसरी घटना, शेतकरी त्रस्त. जायखेडा गावात विहिरीमधील मोटारी चोरीच्या घटना वाढू लागल्याने आता शेतकरी हैराण झाले. गावातले शेतकरी दत्तू खैरनार यांच्या विहिरीतली 3 HP क्षमतेची जलपरी मोटार, स्टार्टर व वायर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. आज सकाळी खैरनार हे आपल्या मळ्यात गेले असता मोटार, पाईप, वायर व स्टार्टर गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली आहे. गावातील काही दिवसापूर्वी अशीच आणखीन एक घटना घडली असून अल्पावधीतच ही दुसरी चोरी असल्याने शेतकऱ्यांमध्ये आता भीतीचे वातावरण आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी खैरनार यांनी पोलिसांकडे केली आहे. प्रखर न्यूजसाठी आबा गुरव, जायखेडा.